जुनं सोडू, नवं स्वीकारू, आशेने पुढे पाऊल टाकू, हसत जगू, स्वप्न रंगवू, नवीन वर्षात यश मिळवू. सर्वांना माझ्याकडून नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा मित्रांनो. आज वर्षाचा पहिला दिवस आमच्यासाठी खूपच खास ठरला. या नववर्षाच्या शुभारंभाला आम्ही माता अनुसया पारडसिंगा येथे दर्शनाला गेलो. हे पवित्र स्थान नागपूरपासून सुमारे 70 किलोमीटर अंतरावर आहे. नवीन वर्षाचे पहिला दिवस आम्ही भक्ती, श्रद्धा आणि समाधानाने सुरू केला. आईच्या चरणी नतमस्तक होऊन मनापासून प्रार्थना केली. हे वर्ष आरोग्य, शांती आणि यशाचे भरलेले असो अशी आम्ही प्रार्थना केली. नववर्षाचा पहिला दिवस आमच्या भक्तीचा सुंदर आरंभ. जय माता अनुसया. ह्या प्रकारे आजचा आमचा दिवस हा असा गेलेला मित्रांनो. छान असं वातावरण, भक्तिमय वातावरण. माता अनुसया चे मंदिर खूपच असं छान आहे, भव्य आहे. आणि आज 1 जानेवारी असल्यामुळे तिथं खूप अशी गर्दी होती मित्रांनो. भक्तजनांची खूप अशी गर्दी लागली होती, लांब्या लांब्या लाईन लागलेल्या होत्या तिथं. बीचातून जे मेन गेटवरूनच दर्शन घेतले मातेचे आणि तिथूनच मागे निघालो. छोट्या मंदिराकडे बघा, छोट्या मंदिराकडून दर्शन घेतले तिथं मातेचे. किती छान असं मंदिर आहे, तिथची बनावट खूप छान अशी वाटली मला. बघा माता अनुसयांची फोटोज आहे तिथं खूप साऱ्या आणि तिथं सर्व हात जोडून आपल्या आपल्या मनोकामना मातेला मागत असतात मित्रांनो. माता खूप अशी पावन आहे तिथली. हे बघा, मग तिथून झाल्यानंतर बाहेर आलो आम्ही, तर फोटो काढल्या, छान अशा फोटो काढल्या मित्रांनो फॅमिलीसोबत. खूप अशी आनंद झाला आम्हाला ते फोटोशूट करून. हे नंतर राईड करण्यासाठी गाडी आहे मित्रांनो. मात्र 30 रुपयामध्ये आपल्या मुलांना आनंद तुम्ही दिलवू शकता. त्याकरिता हे राईड तुम्ही नक्की करा मित्रांनो, एकदा तरी आपल्या मुलांसाठी. नंतर ही पण गाडी आहे मित्रांनो, ही पण खूप छान अशी राईड आहे. आणि बघा मित्रांनो, ती छान असं हिरवगार असे वेलीने नटलेला छान अशी वाटचाल आहे मित्रांनो. खूप छान असं वाटते, निसर्गजन्य वातावरणामध्ये आल्यासारखी एकदम भक्तिभावाने मन प्रसन्न फुलून जातो असतो मित्रांनो. तर ह्या इथे एकदा तरी तुम्ही नक्की भेट द्या मित्रांनो. आपली वेळात वेळ काढून. हा बघा मित्रांनो, मंदिर बाहेरून असं दिसतो समोरून आणि ते बाजूला पार्किंग आहे. पार्किंग, बाईक पार्किंग 10 रुपये घेतात. बाकी कार पार्किंग वगैरे सर्वच आहे तिथं. त्यानंतर आम्ही आपली गाडी घेतली आणि गेलो शंकर भगवानाच्या दर्शनाला. जय शंकर शंभू.